हॅलो मम्मी, अगं बाई मला यायचंय घरी. कशाला म्हणजे? अगं बाई नाही व्हाय नाही माझ्याकून जरा घरचं काम फिम, लई दमते मी, लई थकते. एखादा महिना यावं म्हणलं तेवढंच आराम. डॉक्टर पण म्हणले लय वसवस होऊ राहिली, ताण पडतोय ओटीवर. मग अगं इथं असल्यावर करावंच लागत शेवटी. गप बसून राहिलं तरी पण स्वतःच्या मनाला वाटतं बाई नको, काय वाटन सासूला आणि काय वाटन असं म्हणून परत माणूस उठत आहे आणि करावंच लागत आहे. तेच तर एखादी महिना येते. मी यांना सांगितलं, हे तर म्हणलं मला जा, यांचं काही नसतं तुला माहिती आहे बाई, हे काय मध्ये पडत नाहीत. पण माझ्या सासूचा आता हा तेच तेच माझ्या सासूच बाई, आ घराच्या बाहेरच आहे नाही तर तेच म्हणते, काय समजत नाही मला. हम्म आता माझ्या सासूला सांगते घरी जाऊन मी, पण म्हणलं आधी तुझ्या कानावर टाकावा. काय माहित आता काय म्हणणार आहे, मला तर काही समजा नाही, पण जे म्हणन ते म्हणन. आता बघू बाई, काहीतरी हातपाय पडते आणि सांगते समजून, पण येते. तेच ना, एखाद दीड महिना आराम करन तेवढंच. हा हा फोन करते मी तुला, बघते काय होतं. हा चालतंय, ठेव. काय होईन ते होईन गाड्या आज. आता ऐका ना.
काय ग?
काय काय नाही, काय बघत आहे टीव्हीत?
दिसत नाही का?
एकच सिरियल बाई तेवढी, त्या सिरियलचा नाद तुम्हाला निसता.
मग बघू.
आत्या आत्या हो,
हे बघू.
अजांचा मूड का नीट दिसत नाही बाई. बरं जाऊ द्या, काय नाही, चला आले.
सांग की काय सांगत होती?
कुठं काय सांगत होते?
काहीतरी शिजत असलं डोक्यात तवाच येते.
आत्या काय करू राहिल्या?
अगं ही चिप्स करावं म्हणलं जरा कुरकुरीत, थोडं मीठ मिरची करून.
आणा इकडं, मी करते, द्या.
राहू दे रेशमी, लईच पुढं पुढं करायला लागली.
बघितलं का, नाही केलं तरी प्रॉब्लेम, केलं तरी त्रास.
करून खाते ना माझ्या हाताने, काय होतंय त्याला त्रास त्यात काय
केलं असतं मी.
हम्म तसं लय उलास लावी करायचं आणि घालायचं. थोडं घातलं तर चार बाऱ्या नाकटोंड मोडायचं.
कसं सांगू बाई, काही समजा नाही, चान्सच भेट नाही बोलायला. बर बर बर.
हा बस तिकडे जाऊन.
सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे, सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे.
आत्या, हे आमच्या जमान्यातले गाणे आहेत, तुमच्या जमान्यातले गाणे म्हणा ना. सुन साहेबा सुन, प्यार की धुन, मैंने तुम्हें चुन लिया, तू भी मुझे चुन.
रेशमे,
काय?
एवढी काय म्हातारी झाले काय मी? अभी तर मैं जवान हूँ.
हा बरोबर आहे, फक्त मसनेतच गावऱ्या गेल्यात. तरी म्हातारी म्हणते अभी तर मैं जवान हूं.
काय फुसफुस चालली का?
अं, नाही काय नाही आत्या, काय नाही. म- तुम्ही नाचा. हा सुंदरी सुंदरी.
सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे, सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे.
काय बाई, आताच एवढा चांगला मूड आहे पण काय फायदा नाही, माझ्यावर नुसता वसका आता असं. कसं सांगू आता, आता काही करून ना हिम्मत करून सांगावंच लागन, दुसरा काय पर्याय नाही. आत्या, आत्या,
काय ग, काय झालं रेशमे?
काय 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 नाही झालं, झोपल्या होत्या का?
नाही झोपले नव्हते मी, भांगडा करीत होते.
आ- आ- आत्या हा झोपल्या होत्या तुम्ही. अ, का- काहीतरी सांगायचं तुम्हाला.
काय सांगते?
ते अ, मला उद्या मम्मीकडे जायची एका दीड महिन्यासाठी.
काय म्हणली? अजिबात जायचं नाही. आलं का तेच रड गाणं? तुला बाळपणाला जायचं का नाही?
आत्या मग आता दिवस तसे जवळच आलेत ना,
अगं जवळ आले काय लगेच उठत चिंता तेच धंदा असतो काय?
एखादी महिना फक्त आराम करायला. तसं डॉ
काय नको, इथं आरामच आहे. कुठं तुला डोंगर खंडायला होते का डोंगर चढायला होते मी? आ दोन रिकड्या टापायच्या, हा उलट पालत करायचं, खाणायचं ना का खाऊ? हा
फक्त एक तर महिना.
अजिबात नाही म्हणजे नाही. तेव्हा तर शिपूट घोलीत होती का माझ्या माग पुढं माग पुढं.
नाही आत्या असं काही नाही, त्याचं आणि त्याचं काय आलंय तेव्हा. मी यांनाही विचारलं, हे हा म्हणले.
त्याचं तर तोंडच फोडीचे, त्याचं थोबाड तोंडाचं. येऊ दे त्याला. हा म्हणतो कोणची गोष्ट, हा हा येऊ दे त्याला. आमच्या टायमाला नव्हतं हे असे नखरे. माझी सासू तर नवव्या महिन्यात पाठवायची, ती बी एकदा तर हिथंच बाळातीन झाले आणि मग हिथून लावलं माझ्या आईला बोलून. तसं तर आता नाही बाय. हा सहावा महिना लागला जायचंय. हॅलो कितवा आहे? सहावा. मग का येते तिकडून आईनी? असं असतं काय थ्यार कुठं?
बघावं तेवढं कमीच आहे. लगेच महिनाभर जायचंय, महिनाभर राहायचंय. इथं शेका तुम्ही हात पायन करा न खा, नाही तर नका खाऊ. ते नवरा घेऊन जा, तिकडच करून घाला, तिकडच राहा. तो आली जात्याला काय म्हणतात त्याच्या भात्याला.
आत्या असं कसं म्हणताय? डॉक्टरांनी सांगितलंय थोडा आराम करा, आरामाची गरज आहे. आता इथं थांबल्यावर शेवटी काम तर असतंच ना, असं थोडी नाही की काम काहीच नाही म्हणून. मग सगळं असतंय, सगळंच करावं लागत आहे. त्याच्यामुळं म्हणलं, बाकी काही नाही. आणि मला जायचंच आहे, मी एखाद महिना राहीन आणि येईन परत, मग नंतरून मग जाईन परत शेवटला.
अजिबात जायचं नाही, सांगितलं नाही म्हणशील. हा महिनाभर राहायचं आणि परत यायचं आणि परत जायचंय, असेच नुसतं हेलपट्या गाडीवानी हेलपट्या घालायचेत काय? हा आता जाते सातवा आठवा महिना निघून, आणि तवा जायचं, अजिबात जायचं नाही. आणि मला सांगू नको असं नसतंय थ्यार, उठपळ माहेर उठपळ माहेर. आणि कुठे ते फोन फोन दाखव.
आत्या
त्यांनीच बोलवलं असेल, ते अशीच गेलते काय? हा महिना आणि दोन महिना अगोदर, बाळातपणाच्या अगोदर. हा काही नवल नवटन काढायचं कवट.
तसं नाही आत्या, दुखतंय म्हणून फक्त आराम करायला तर जायचंय, दुसरं काय आहे?
काय जायचं बीच नाही. आणि मला सांगू नको परत की जायचंय आणि महिनाभर राहायचंय, सांगितलं नाही म्हणशील. उठ बाय समोरची.
काय खरंय हा, माझंच फक्त मलाच नाही जाऊ द्यायचं फक्त. आई गं.
झाली सुरुवात आपटाय धोपटायची नाही म्हणलं की झाली सुरुवात.
आत्या ते हातातून पडलंय.
इतके दिवस नाही पडला हातातून, नको म्हणलं की लगेच पडत कस काय हातातून? हा तवाच बरं पडत, तवा भांडे म्हणते तोय मला धरू नको, मी अंग टाकून देतो.
तुम्ही कोणत्याही गोष्टीचं कमून कुठं पण वडीत आहे.
कुठं म्हणजे ओढलं कस काय आता? मी अंगावर घेतलं काय का घेऊन पळते? मी कुत्रा मांजर आहे काय घेऊन पळायला? हा असं सहज बोलून निघायचं. मिरची लागू नाही का करपू तिचा आत्मा. हा मला नको शिकू, मी सगळं करून बसले, मला कळत नाही का? उगाच पिकलेत माझे मुलांनी. तो मला सांगती हातातून पडलंय, हा निसाटलं. हा असे एकदाच काढायचे. मला सांग ना, अशी भदा भदा टाकीते मी खाली, अशी टाकीते.
आत्या गप बसा ना, चार लोक ऐकू राहिले शेजारी पाजारी.
ऐकू दे ना, तुला तेच पाहिजे. जायचं म्हणल्यावर काय होतंय, घराचं वाटुळं का व्हायना. हा जायचं म्हणल्यावर प्रश्न मिटला. मी हाय वक वक सदा कदा बक बक करायला. असं झालंय मला कुठं निघून जावा.
लईच अवघड आहे बाई. जस काय मी वर्षातून पन्नास वेळेस जाते माहेरला तसं झालंय आता. थोडा आराम करायचा आहे म्हणून डॉक्टरनी स्वतः सांगितलंय, नाही हो तिथं. कोण समजून सांगणार यांना? वर्ष वर्षभर लवकर जात नाही तरी सुद्धा असंच.
काय बाई.
नवलपरीचं आले एकतर, नाही तर काय आम्हाला गर्वर पण होतं, असं नव्हतं बाय. महिना झालं की आईने तिकडून फोन करायचं, य य चव्हाण धावाचं नवलपरीचं. वैताग आला बाय मला तर.
अय,
कवर तुहाबड वाजून काय करू.
काय झालं? एवढी काय भुनभुन करू राहिली?
अगं आता आली तू, कळत आहे ना, आली ननंद हे लगेच मला जायचंय, जायचंय मला माहेरात जायचंय, महिनाभर राहायचंय.
हा, आता काय केलं वहिनीनी? माहेरात?
हा माहेरला जायची, आईचा फोन आला असं.
अगं मग जाऊ दे ना, काय प्रॉब्लेम झालाय तुला?
तू तिच्या बाजूने बोलू राहिली का? माझं डोकं आधीच खराब आहे सोने.
अगं मम्मी, डोकं खराब व्हायचं काय आलंय त्याच्यात? जाऊ दे ना एखादा महिना. मी म्हणते दोन एक महिने जाऊन दे, करू दे आराम त्यांना.
कशाला जाऊ दे, इथं काय नांगर वाढायला लावलाय काय मी? हा काम धंदा आरामच आहे ना, लय काम आहे का इथं? तवा जाऊ दे. तू एक सांगायला लागली मला, शानपाटी शिकवायला लागली. कस काय जाऊ दे मी? अजिबात जाऊ द्यायचे नाही.
अगं मम्मी जाऊ दे, करू दे आराम, दोन जीवाच्या आहेत त्या.
तरी तसंच सांगते मला, करू दे आराम.
तरी तसं नाही सांगते. हे बघ, फरक असतो, माहेर ते माहेरच असतं. आता मला पण दिवस गेले होते तेव्हा सहाव्या महिन्यातच तू फोन करून नाही बोलवलं का माझं दुखत होतं तर? आ आणि मग मी पण आले होते का नाही एक महिन्यासाठी आराम करायला? मग जाऊ दे ना वहिनीला पण. मम्मी लय कडक सासू नको वागू अगं. जशी मी तुझी पोरगी आहे ना तशी ती पण तुझी पोरगी आहे अगं. आता मला एक सांग, माझ्या सासूने जर असं केलं असतं माझ्या संग, तुझ्या मनाला किती वाईट वाटलं असतं ग मम्मी. ती तिचं घरदार सोडून आली, आईबाप सोडून आली, सगळ्यांना सोडून आली. मग ती कुणा कुणामुळे आली? आपल्यामुळेच आली ना, आपल्या भरोश्यावरच आलेली ना. आणि तू काय सांगती लय जुनं, आम्ही हे केलं आम्ही ते केलं. तुमचे दिवस गेले ते आता. लय तकतक नको करत जाऊ आणि लय भांडत पण नको जात जाऊ. म्हातारी झालं कोण सांभाळणार का तुला? त्या सांभाळणार आहे ना का आम्ही येणारच पळत पळत? लय तक तक करती मोकार. वहिनी, वहिनी रडत बसल्यात काय तुम्ही?
अ? नाही नाही.
मम्मीचं मनावर घेतलं ना? हम्म, मम्मीचं नका मनावर घेऊ. आणि जायचंय तुम्हाला, जा. केव्हा जायचं? आज जायचंय का?
नाही नाही, मला नाही जायचं.
ते बघा, जा. एक महिना नाही दोन महिना चांगला आराम करा. हम्म,
नको.
अहो जा हो. आता मम्मी, हे बघा, मम्मी आम्हाला फोन करून बोलवायची तर आम्ही पण येत होतो का नाही?
आता त्यांना नाही आवडत.
आम्ही पण आलेलो आहे ना. हम्म, जा तुम्ही पण.
तर त्यांना कुठं समजत आहे.
सांगितलंय मी तिला समजून. जा तुम्ही, तुम्हाला जायचंय ना जा. दादा सांगते तुम्हाला नेऊन घालायला. आणि आपण जर एकमेकीला नाही समजून घेतलं, आपल्याला कोण समजून घेणार आहे हो?
किती चांगलं म्हणलं ताई तुम्ही खरंच.
चांगलं ना वाईटचं काय वहिनी याच्यामध्ये? जशी परिस्थिती असती ना तसं वागावं लागतं. माझ्या संग पण असं कुठं ना कुठं घडलेलं आहे ना, म्हणून मी तुमची भावना समजू शकते.
ताई तुम्ही मला किती समजून घेता ना, एक मोठ्या बहिणीसारखं तुम्ही मला समजून सांगताय. असं जर सगळे समजदार बनले तर किती चांगलं होईल. नाहीतर काही काही नंदा लईच डेंजर असतात. खरंच तुम्ही मला समजून घेतलं त्यासाठी मनापासून thank you.
Thank you बँक्यू बोलायची गरज नाही. आपणच आपल्यामध्ये बदलाव घडून आणला पाहिजे. काय होतंय सासरवास करून आणि टामणे टोमणे देऊन? माणसाने ना माणसासारखं वागलं पाहिजे. आणि हे सासरवास करून तो साडेपणा करून काय भेटणार आहे? उलट सगळ्यांनी मिळून मिसळून राहिलं पाहिजे. माणसाने ना हे सगळे बदल घडून आणल्यावर किती चांगलं होईल ना.
खरं म्हणलं ताई, ह्या सगळ्या गोष्टी झाल्यावरती किती चांगलं होईल. माणसाला काय पाहिजे? दोन शब्द प्रेमाचे, बाकी काहीच नाही बघा. तुम्ही खरंच लई चांगले आहेत. तुमच्यासारखे विचार ना सगळ्यांचे व्हायला पाहिजे. तुमच्यासारखी नणंद ना सगळ्यांना भेटो, एकदम बहिणीसारख्या. Thank you.